बघून एका झाडाखाली बसावं. झाडाखाली विंचू निघावा. विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा. दगडाखालून साप निघावा. सापाला बघून पळत सुटावं. पळता पळता विहिरीत पडावं. विहिरीत एक मगर दिसावी. मगरेपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं. वर यावं तर वाघ दिसावा. वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी. उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं. फांदीचा मोह उठावं आणि मधाचा एक थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अन्नाच्या भुक्यात विचारांची भूक मिसळली की क्रांतीची सुरुवात होते. आज वैकुंठवासी हरिभक्त पारायण सुखदेव अप्पा जनार्दन शिंदे यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मला बोलण्याची संधी मिळाली, हे मी माझे भाग्य समजतो. मी मनराज मंगेश कारंडे, श्री चंद्रशेखर विद्यालय श्रीपूर या शाळेचे इयत्ता आठवीचा विद्यार्थी तुमच्या समोर विषय मांडतो, वर्तमानाला मार्गदर्शक, भविष्याला दिशादर्शक छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर या स्पर्धेसाठी एकूण पाच विषय आहेत, त्यापैकी मला हा विषय घेणे गरजेचे वाटले, कारण आजच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजणे गरजेचे आहे. माझ्या विषयाची सुरुवात करत असताना हा विषय प्रस्तुत दोन मुद्द्यांमध्ये मांडावा असा वाटतो. पहिला मुद्दा, आमच्या शिवरायांचा इतिहास आम्हाला वर्तमानाला मार्गदर्शक ठरतो का, आणि दुसरा मुद्दा हाच की आमच्या शिवरायांचा इतिहास आम्हाला भविष्याला दिशादर्शक ठरतो का. महाराज पंधरा वर्षाचे असताना रांजे गावातील पाटलांनी एका स्त्रीवर अत्याचार केलेला असतो. परस्त्रीला माते समान मानणाऱ्या स्वराज्यात असे कृत्य घडते तेव्हा महाराज त्या पाटलाचे दोन हात व दोन पाय कापून टाकतात. महाराजांची लक्ष्मण रेखा जर कोणी ओलांडली तर काय होईल हे त्या स्वराज्यातील रयतेला समजले होते. परस्त्रीचा आदर करणे, परस्त्रीचा सन्मान करणे, तिचा अन्याय व अत्याचार होणारे होणे थांबवणे हे महाराजांनी हे महाराजांचा शिवविचारांचा इतिहास आम्हाला सर्वांना सांगावासा वाटतो आणि हाच इतिहास आम्हाला वर्तमानाला मार्गदे मार्गदर्शक देखील वाटतो. छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज हे स्त्रियांना शून्य टक्के आरक्षण परंतु शंभर टक्के संरक्षण दिले होते. आज शेतकरी आत्महत्या करतात कारण त्यांना हमी भाव भेटत नाही. अशा वेळी मला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगावासा वाटतो, कारण त्यांच्या काळी एकही शेतकरी आत्महत्या करत नव्हता, कारण त्यांच्या काळी सर्व योजना सर्व निर्णय या शेतकऱ्यांना आधार देणाऱ्याच होत्या आणि आता सुद्धा तेच असायला हवेत. आज पैसे असतील तर सर्व काही मिळतं. अहो, आज पैसे असतील तर सर्व काही मिळतं, तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाची जाणीव देखील भासत नाही. परंतु उत्तम हेर हे उत्तम बहुरूपियाचं काम करतात म्हणून बहिर्जी नाईक यांना हेर खात्याचे प्रमुख केले जाते. त्याचप्रमाणे उत्तम बांधकाम करतात म्हणून हिरोजी इंदलकरांना बांधकाम प्रमुख केले जाते. अर्थातच तुमची गुणवत्ता सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवले जाते. या वर्तमानाच्या समाजात चालत असताना छत्रपती शिवाजी महाराज आजही सांगतात की सागरी तट मजबूत असायला हवा, की सागरी तट मजबूत असायला हवा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक स्थितप्रज्ञ व्यक्ती होते. स्थितप्रज्ञ व्यक्तीबद्दल सांगताना संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ज्याला उत्तम गोष्टी प्राप्त झाल्या म्हणून तो संतोषाने अहंकारी होत नाही, किंवा ज्याला वाईट गोष्टी प्राप्त झाल्या म्हणून तो दुःखी किंवा कष्टी होत नाही. ज्याच्या मनामध्ये नेहमी आत्मबोध भरलेला असतो अशी व्यक्ती म्हणजे स्थितप्रज्ञ व्यक्ती. जात, धर्म, भेदाने भरलेल्या वर्तमानाच्या घागरीकडे जेव्हा मी पाहतो तेव्हा मला महाराजांचा सुरतेवरील छाप आठवतो. महाराजांनी सुरतेवर छापा टाकला त्यावेळी तिथे ख्रिश्चन लोकांचे चर्च देखील होते, परंतु महाराजांनी त्या चर्चला इजा पोहोचवली नाही, तर त्या ख्रिश्चन लोकांचा धर्म जपला. थोडक्यातच एखादा धर्म जपणे हे आम्हाला महाराजांनी केलेले मार्गदर्शनच आहे. त्याचप्रमाणे अफजल खानासारख्या एवढ्या बलाढ्य शत्रूचा महाराजांनी जेव्हा वध केला तेव्हा त्याच्या प्रेताची महाराजांनी विटंबना केली नाही, तर त्याचे त्याचा शिर हे बालेकिल्ल्याच्या दरवाजावरती बसवण्यात आले, त्याची पूजा अर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे त्याची कबर देखील खोदली गेली तीही सन्मानाने. म्हणजेच मृत्यूनंतर वैर संपत हे आम्हाला महाराजांनी केलेले मार्गदर्शनच आहे. माझ्या दुसऱ्या मुद्द्याकडे वळत असताना मला छत्रपती शिवाजी महाराज हे भविष्याला दिशादर्शक देखील वाटतात, कारण जो स्वतःच्या पायावरती उभा राहतो त्याला कोसळण्याची कधी भीती नसते, परंतु जो दुसऱ्याच्या खांद्यावरती उभा राहतो तो मात्र कधीही कोसळतो. आमच्या शिवरायांनी दुसऱ्याच्या खांद्यावरती नव्हे तर स्वतःच्या पायावरती स्वराज्य उभे केले. महाराजांनी नेहमी सांगायचे की स्वरा समाजातील प्रत्येकाने स्वावलंबी राहावा. त्याचप्रमाणे महाराजांनी स्वराज्य उभे करताना पंचसूत्री योजना देखील निर्माण केली. ते पंचसूत्री योजना देखील मला स्वराज्याला दिशादर्शक वाटतात, कारण त्यातील पहिली योजना सगळे संपले असे वाटतं वाटतं ना तेव्हा आणखीन खंबीर व्हा. पुरंदराच्या तहामध्ये स्वतःची पोर पाठवलं जाते, सर्व सैन्य पाठवलं जाते. अशा वेळी छत्रपती शिवाजीराजे हे खंबीर राहतात. पुरंदराच्या तहामध्ये तीनशेहून अधिक किल्ले आणि स्वतःचे पोर डोळ्यासमोर पाहतात. त्यातील दुसरी योजना सर्व यातील दुसरी योजना सर्व आपले आपले स्वतःचे अस्तित्व दुसऱ्यांना दाखवण्यात कोणतीही कसर बाळगू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचे आराज्याभिषेक हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, तर औरंगजेबाचा अभिषेक हा पाच जून सोळाशे चौऱ्याहत्तर. म्हणजे ज्या पाच जूनला होणारा तो सूर्य पाच जूनलाच अखेरचा ठरला, कारण सहा जूनला बत्तीस मानाच्या सोनेरी सिंहासनावर माझे छत्रपती शिवाजी महाराज विराजमान झाले होते. त्याचप्रमाणे तिसरी योजना स्वाभिमानी राहा आणि आत्मसन्मान बाळगा, कारण स्वाभिमानी राहणे आणि आत्मसन्मान बाळगणे हा मला भविष्याला दिशादर्शक वाटतो. चौथी योजना चौथी योजना एखाद्या एखाद्या गोष्टीला सुरुवात करत असताना त्यात कोणतीही कमतरता बाळगून येऊ नका. छत्रपती शिवाजी महाराज हे म्हणले नव्हते की माझ्याकडे पायदळ नाही, घोडदळ नाही, माझ्याकडे माणसं नाहीत, मी स्वराज्य कसा उभा करू, तर त्यांनी शिवलिंगची शपथ घेतली आणि स्वराज्य उभे केले. त्यातील पाचवी योजना लोकांना आपलेसे करा. छत्रपती शिवा निधड्या छातीचं निधड्या छातीचे मरणालाही सामोरे जाणारी माणसे आमच्या महाराष्ट्रात कशी निर्माण झाली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.